गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीन बत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी. डॉल्बीचा दणदणाट, त्यावर थिरकणारी तरुणाई, गणरायाचा अखंड जयघोष, झांज पथक आणि बेंजोचा निनाद, मनोहारी लाईट इफेक्ट आणि ढोल ताशांच्या कडकडाटाच्या ठेक्याने भरलेला उत्साह आणि भव्य दिव्य चित्ताकर्षक गणेश मूर्ती तसेच आकर्षक आरास अशा विविध रंगी भावपूर्ण वातावरणात दहा दिवस विराजमान श्री गणरायाला अखेरचा निरोप देण्यात आला. कोणताही अनुचित प्रकार न घडता शांततापूर्ण तब्बल सव्वीस तास चाललेल्या मिरवणुकीची सांगता बुधवारी सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी पोलीस बॉईजच्या श्रीमूर्तींचे विसर्जन होऊन झाली. मिरवणूक पाहण्यासाठी मुख्य रस्त्यावर रात्री उशिरापर्यंत अलोट गर्दी लोटली होती, तर काही मंडळांनी आपल्या संस्कृतीची परंपरा कायम राखली. शहर वाहतूक नियंत्रण शाखा शिवतीर्थपासून परंपरेनुसार मानाच्या श्री बिरदेव वाचनालय मंडळाच्या श्री पालखींचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करून इचलकरंजीतील श्री विसर्जन मिरवणुकीचा प्रारंभ करण्यात आला. खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, जिल्हाधिकारी अमोल येडगे, कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे, पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे, प्रांताधिकारी सौ मौसमी चौगुले, माजी उपनगराध्यक्ष तानाजी पवार, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, पुंडलिक भाऊ जाधव, राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे आदी मान्यवरांच्या हस्ते श्री गणेशाचे पूजन करण्यात आलं. यावेळी इचलकरंजी पोलीस दलाच्या श्रींचं पूजन करण्यात आलं. यावेळी पोलिसांनी सुद्धा गाण्यावर ठेका धरत नृत्याचा आनंद लुटला. यावेळी अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने, पोलीस निरीक्षक सचिन पाटील, प्रवीण खानापुरे, सचिन सूर्यवंशी, शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशाणदार, भाजप शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले, अनिल डाळ्या, नरसिंह पारीख, जहांगीर पटेकरी, प्रकाश मोरबाळे, दिलीप मुथा, राजू आलासे, महादेव गौंड, सदा मलाबादे, अश्विनी कुबडगे, शशिकला बोरा आदी मान्यवर उपस्थित होते. विसर्जन मार्गावर इचलकरंजी शहर काँग्रेस कमिटी, युवा महाराष्ट्र सेना, मुस्लिम वेलफेअर असोसिएशन, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, मारवाडी युवा मंच, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, दैनिक राष्ट्रगीत, श्री साईप्रसाद ग्रुप, क्रेडाई व बिल्डर्स असोसिएशन, भारतीय जनता पार्टी व शिवसेना शिंदे गट, आर पी I, Hindu Ekta, Rashtrawadi Congress Ajit Pawar गट, इचलकरंजी महापालिका दक्षता कमिटी, शिवगर्जना सेवाभावी संस्था, सतेज फायटर, वंचित बहुजन आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट, इचलकरंजी फेस्टिवल व जय शिवराय मंडळ असे विविध स्वागत कक्ष उभारण्यात आले होते.
या व्यासपीठाच्या माध्यमातून विसर्जन मिरवणुकीतील सहभागी सार्वजनिक गणेश मंडळांचे मानाची पान सुपारी, श्रीफळ देऊन स्वागत करण्यात येत होतं. तसेच ठिकठिकाणी विविध सामाजिक संघटनांच्या वतीने भक्तांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय करून देण्यात आली होती. लक्ष्मी प्रोसेसच्या विसर्जन मिरवणुकीत डीकेटी ढोल ताशा पथक तर श्री पंत भजनी मंडळाच्या मिरवणुकीतील भजनांनी सर्वांचं लक्ष वेधलं. काही मंडळांनी पारंपरिक वाद्याचा गजर केला तर अनेक मंडळाच्या मिरवणुकीत महिलांचा सहभाग लक्षणीय होता. सायंकाळनंतरच बहुतांश मंडळांनी आपल्या श्रीमूर्ती विसर्जन मिरवणुकीत सहभाग घेण्यास सुरुवात केली. रात्री उशिरापर्यंत शिवतीर्थ ते झेंडा चौक या मार्गावर अनेक भव्य आणि दिव्य अशा श्रीमूर्ती रांगेत होत्या. लाईट इफेक्ट व साऊंड सिस्टीमसाठी ट्रॉल्यांवरती रचलेल्या सांगाड्यांमुळे विसर्जन मिरवणूक पुढे सरकण्यास अडथळे येत होते. श्रीमूर्ती विसर्जनासाठी पंचगंगा नदी काठावर आमदार प्रकाश आवाडे यांच्या सहकार्यातून चार क्रेन तर शहापूर खण येथे इचलकरंजी महापालिकेच्या वतीने दोन व डॉक्टर राहुल आवाडे यांच्या सहकार्यातून दोन अशा एकूण आठ क्रेनची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. क्रेन चालक संजय खोत व त्यांच्या सहकार्यांनी अत्यंत नियोजनबद्धपणे मूर्तींचं विसर्जन करत कसब दाखवून दिलं. गेल्या दहा दिवसांपासून गणेशोत्सव आणि ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर अखंड रात्रंदिवस बंदोबस्तात तैनात असलेल्या पोलीस बांधवांनी विसर्जनाच्या दिवशीही अखेरच्या श्रीमूर्तींचे विसर्जन होईपर्यंत आपल्या सेवेत खंड पडू दिला नाही. त्यामुळे पोलीस अधिकारी, सर्व कर्मचारी, गृहरक्षक दलाचे जवान, स्ट्रायकिंग फोर्स आदींच्या कामाचंही कौतुक करण्यात येत होतं. आमदार प्रकाश आवाडे आणि डॉक्टर राहुल आवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली इचलकरंजी फेस्टिवलच्या माध्यमातून राजवाडा चौक येथे विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी येणाऱ्या गणेश भक्तांसाठी पोहे वाटप करण्यात आलं. अत्यंत नेटक्या नियोजन पद्धतीने राबवण्यात आलेल्या या उपक्रमाचा सुमारे साठ हजार गणेश भक्तांनी लाभ घेतला. विसर्जन मिरवणुकीच्या निमित्ताने संपूर्ण मार्गावर विविध पदार्थांचे, खाद्यपदार्थांचे गाडे, रस्त्यावर टाकण्यात आलेले कागद, मूर्तीवर फुलांची उधळण, कागदाचे कपटे यामुळे रस्त्याची स्वच्छता करण्याचे मोठे काम महापालिका सफाई कर्मचाऱ्यांनी बुधवारी सकाळपासूनच हाती घेत स्वच्छता मोहीम राबवली.